मतलब मुझे लोग क्यों बुला रहे हैं? गर्दी आती है इसलिए. बट मैं हाँ, मैं उन सब बड़े लोगों को यही बोलना चाहता हूँ दोस्तों की मैं मी मी आहे ना, मी गर्दी जमवण्याचं साधन नाही आहे की गर्दी होईल म्हणूनच याला बोलवू वगैरे असं नाही.
बरोबर, राईट.
हां, तुम्ही मनापासून तुम्हाला असं वाटतं की श्रीमाननी यावं, अ, त्या सोहळ्यामध्ये सामील व्हावं, पाया वगैरे पडावं, सगळं करावं, तर छान आहे. मी येणार तर माझी लोकं येतात ऑब्व्हियसली, पण मग ते गर्दी जमवायचं साधन या ह्याच्यानी विचार नका करू, अशी माझी रिक्वेस्ट आहे. मला असं गिल्ट नाही वाटत ते. नाहीतर जर मी ते पैसे मी घेतले तर मला काय वाटणार की अरे यार माझे माणसं मी म्हणजे मी गर्दी जमा करायचं साधन आहे, ते येत आहेत, गर्दी दा श्रीमान गर्दी दाखवतोय, जाताना माझ्या पोरांचे हाल होत आहेत आणि मी पैसे खातोय.
मी भेटायला आलो रे, पण मी गर्दीवर होतो म्हणजे फोटो नाही.
गाइज एक महत्व का विषय कि बहुत सारा फिलहाल है ना आमंत्रण वगैरह आता है, ठीक है, कि मतलब वो आप दही हंडी का आमंत्रण समझो या नॉर्मली कहीं पे आने का आमंत्रण समझो, ऐसा नॉर्मल बेसिक आमंत्रण जो रहते हैं ना, पॉलिटिकल आमंत्रण, कि मतलब वो लोग पॉलिटिशियन लोग वगैरह रहते हैं, आमंत्रण देते हैं. एक्चुअली अपना पॉलिटिक्स से कोई कनेक्शन नहीं रहता, लेकिन कैसा रहता है कि वो बुलाते हैं, इज्जत देते हैं, सारी चीज़ें करते हैं, और उसकी ना हर एक इन्फ्लुएंसर की ना अपनी अपना एक मानधन रहता है, बराबर. वैसे आपके भाई का भी मानधन है. अब वो मानधन जो है वो कुछ कुछ जगहों पे फिक्स है और वो वैसे ही रहेगा, उसमें चेंजेस नहीं होंगे. तो आप कांटेक्ट जब करते हो अ, गरुड़ा जी को और चेतन जी को और डाकू जी को, तो वो आपको जो बताते हैं तो वो फिक्स रहता है, उसमें कुछ चेंजेस हो सकते हैं थोड़े फार एज पर the situations, लेकिन वो जो मानधन है वो अपना नहीं होता है.
दादा माझा भाऊ नीरज तुझे व्हिडिओ बघून त्याच्या जीएफ ला बबली बोलतो.
ये ऐसे कामों के लिए जो भी, जैसे कि दही हंडी का रहे, बाकी कोई विजिट वगैरह रहे, ऐसे कामों पे जो पैसे आते हैं वो सीधा सीधा चैरिटी में जाते हैं डायरेक्टली. मैं बताना नहीं चाहता था ये सारा इतना खुल के, लेकिन बताता हूँ, ये अभी का नहीं है, पहले से है. तो ऐसा कोई भी आएगा तो वो डायरेक्ट चैरिटी में जाता है, तो उसमें कम ज़्यादा ऐसा विषय नहीं, क्योंकि मुझे अच्छा नहीं लगता कि मैं दही हंडी पे जा रहा हूँ और उधर से पैसे ले रहा हूँ और वो वो पैसे मैं मैं मतलब मुझे लोग क्यों बुला रहे हैं, गर्दी आती है इसलिए.
बरोबर.
बट मैं हाँ, मैं उन सब बड़े लोगों को यही बोलना चाहता हूँ दोस्तों की मैं मी मी आहे ना, मी गर्दी जमवण्याचं साधन नाही आहे की गर्दी होईल म्हणूनच याला बोलवू वगैरे असं नाही.
बरोबर, राईट.
हां, तुम्ही मनापासून तुम्हाला असं वाटतं की श्रीमाननी यावं, अ, त्या सोहळ्यामध्ये सामील व्हावं, पाया वगैरे पडावं, सगळं करावं, तर छान आहे. मी येणार तर माझी लोकं येतात ऑब्व्हियसली, पण मग ते गर्दी जमवायचं साधन या ह्याच्यानी विचार नका करू, अशी माझी रिक्वेस्ट आहे. अ, आणि जे काय मानधन असतं ते मानधन पूर्णपणे चॅरिटीचं असतं, तर त्यात माझा काही विषय नसतो. तर त्याच्यात हां, कमी जास्त गोष्टी शक्यतो खूप रेअरली होतील, ही रिक्वेस्ट आहे.
ते फाउंडेशनला जमा होतं.
तर वाईट कोणी वाटून घेऊ नका की हा एवढे अमाऊंट का बोललाय आणि असं का बोललाय, तसं काय बोललाय, असं वाईट वाटून घेऊ नका.
दादा रोहित शर्मा भाऊ नी लैम्बोर्गिनी गिव अवे केली होती, तुम्ही पण करा बी एम डब्ल्यू चार गिव अवे बाय the वे बंदी की.
तुम्हाला जसं काय वाटत असेल तर तुम्ही यांच्यासोबत बोलू शकता बिंदास, गरुडाजींसोबत, अ, चेतनजीसोबत आणि तन्वीजींसोबत तुम्ही बिंदास बोलू शकता.
तर एवढंच मला बोलायचं होतं, बाकी काय विषय नाही. जरा समजून घ्या.
रागवू नका.
हां, रागवू नका की श्रीमान एवढे कसे हे बोलतोय, अमाऊंट कसे बोलतोय, तर तसा विषय नसतो. जर ते माझे वैयक्तिक असते ना तर मग मी कदाचित नाहीच बोललो असतो शक्यतो कुठल्याही पब्लिक इव्हेंटला, कारण मला पब्लिकमध्ये यायला थोडंसं वेगळंच असं म्हणजे मला सुचत नाही त्यावेळी गर्दीमध्ये काय बोलावं काय करावं काय कळत नाही मला. आणि त्यात आपल्या लोकांचे एफर्ट्स असतात, जशी आपली बांधिलकी फॅमिली जेव्हा येते ती गर आता तुम्हीही बघता एवढी वर्ष झाली की आपण आपली बांधिलकी आणि आपण या गोष्टीसाठी फेमस आहोत की हा आला का गर्दी होते. त्या गोष्टीचं एक महत्त्व आहे. जर माझी लोकं त्रासात आहेत, ते त्रास सहन करतात, त्यांना ते येतात, ते मला भेटू पण नाही शकत आहेत, तर मग त्या गोष्टीचं काहीतरी रिटर्न असावं. मग ते रिटर्न काय असावं, तर आपण चॅरिटी करायची, सिम्पल. त्यांचा त्रास चॅरिटी थ्रू जातोय, मला मग मला काय वाटत नाही, मला असं गिल्ट नाही वाटत ते. नाही तर जर मी ते पैसे मी घेतले तर मला काय वाटणार की अरे यार माझे माणसं मी म्हणजे मी गर्दी जमा करायचं साधन आहे, ते येत आहेत, गर्दी दा श्रीमान गर्दी दाखवतोय, जाताना माझ्या पोरांचे हाल होत आहेत आणि मी पैसे खातोय, तर ते मनातच कसं तरी वाटतं.
मी भेटायला आलेलो पण मी गर्दीवर होतो म्हणून फोटो नाही काढला. चेतन भाईने मला व्हीएलओजी मध्ये
तर ते
बरोबर.
घेतला आहे, ते कट नको करूस.
आत्तापासून नाही आहे, आधीपासून आहे. तर कृपया करून असं वाईट वाटून घेऊ नका.
मी हाफ चड्डी आणि मिठाई टी शर्ट घातला आहे.
तुम्हाला काही पटलं नाही तर बिंदास तुम्ही बोला, तुम तुमचा पूर्णपणे हक्क आहे. ते कोणीही लोकं असतील, तुम्ही जे कोणी जेव्हा या गोष्टी बोलता तुम्ही हक्काने बोला. काय मी मोठा माणूस नाही आहे कोणी की मी किंग आहे वगैरे असं काय नाही, नॉर्मलच आहे तुमच्यासारखाच. तुम्ही चेतन भाऊंसोबत, गरुडाजींसोबत आणि तन्वींसोबत बोलून बिंदास काय असेल ते नेगोशिएशन वगैरे करून तुमच्या लेवलला बघा. पण मी शक्यतो खूप कमी पब्लिक अपिरियन्स द्यायचं ट्राय करत असतो, कारण मला भीती वाटत असते गर्दीची आणि मला समजत नसतं काय बोलायचं काय, ते मला शिकायला लागेल. नेक्स्ट टाईमपासून मी शिकून जाईन. असं जमत नाही, माझी फाटते भावांनो, मला जाम भीती वाटते.
जमत नाही, जमत नाही.
काय माहिती माझ्यात ते भरले असं भीती, ती कधी जाईल काय माहिती, मग मी करणार, मी घालवणार भीती आज ना उद्या. बाकी फुल इज्जत आहे, आपण जात जाऊ. मी थोडंसं कम्फर्ट झोनमधनं निघणं आहेच भावांनो, सर जात जाऊ अशा इव्हेंटना वगैरे, बघू कसं काय ते.